माझ्याकडे एक वर्क ऑर्डर आहे पंधरा नऊ दोन हजार तेवीस ची आरमाड केबल टाकायचं काम तिथे चालू आहे हायटेक कंपनी मार्फत म्हणजे दोन वर्ष झालेलं आहे पण काय संगमतानी अधिकारी कॉन्ट्रॅक्टर काम करतात हे कळत नाही दोन वर्ष झालं तरी ते काम पूर्ण नाहीये आणि काम चालू आत्ता का केलंय अध्यक्ष मोह ज्या ज्या कंपन्यांची ची मुदत संपत असेल त्या वर्षामध्ये त्यांनी कंप्लीट करणं अपेक्षित होतं त्यांनी पूर्ण केलं नाही तर त्यांना नोटीस देऊन आग... ते टर्मिनेट करून नवीन टेंडर काढण्याचा सुद्धा विचारात आहे काय अध्यक्ष मला सातव्या प्रश्नावरती बोलायचं प्रश्नावर महावितरण मध्ये माझे दोन विषय आहेत महावितरण मध्ये कोणतीही म्हणजे काही जरी आपल्याला करायचं असेल तर आरडीसी स्कीमचं नाव पुढे येतं एक तर आरडीसीएस स्कीम मध्ये प्रस्ताव पाठवल्यानंतर लोक मंजूर होत नाही आणि प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत तर ते लवकर काम व्यवस्थित करत नाहीत आता माझ्याकडे एक वर्क ऑर्डर आहे पंधरा नऊ दोन हजार तेवीस ची आरमाड केबल टाकायचं काम तिथे चालू आहे हायटेक कंपनी मार्फत म्हणजे दोन वर्ष झालेलं आहे वारंवार त्याचा लोकप्रतिनिधी म्हणून पाठपुरावा करतो अधिकाऱ्यांसोबत त्याची बैठक घेतली पण काय संगमताने अधिकारी कॉन्ट्रॅक्टर काम करतात हे कळत नाही दोन वर्ष झालं तरी ते काम पूर्ण नाहीये आणि काम चालू आत्ता केलं अध्यक्ष मोहोदय आणि जे पोल जे रावतात ते नवीन पोल आत्ताच तिथे पाडायला लागलेत दुसरा विषय माझा की माझ्या मतदारसंघामध्ये अनेक प्रकरण आहेत जसे एलेव्हन टी व्हीचा विषय आहे जुन्या तार बदलण्याचा विषय पोल शिफ्टिंगचा विषय गंजलेले पोलचा विषय एलटी लाईनचा विषय आहे आणि पाली तेहतीस केवी स्टेशन हे मंजूर झालेले पण काम चालू झालं नाही अंजनवतीमध्ये विद्युत भार वाढवायचा विषय हा दुसरा विषय तर या संदर्भात पहिला विषय की माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की जी ही हायटेक कंपनीचं जे काम चालू आहे आपण ह्याच्यावरती आपण चौकशी लावणार का आणि दुसरा विषय जे काही माझ्या मतदारसंघामधले जे दुसरे काम सांगितले आहेत त्या संदर्भातली आपण बैठक लावून हा विषय मला मार्गी लावणार का अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडला दोन वर्षापासून हायटेक कंपनीचं आरडीएसएसचं काम आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या शहरामध्ये चालू आहे तर कालच मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून ज्या ज्या कंपन्यांची टेंडरची मुदत संपत असेल त्या वर्षामध्ये त्यांनी कंप्लीट करणं अपेक्षित होतं त्यांनी पूर्ण केलं नाही ते, तर त्यांना नोटीस देऊन ते टर्मिनेट करून नवीन टेंडर काढण्याचं सुद्धा विचारात आहे आणि दुसरं आपल्या योग्य दाबाने वीज पुरवठा व्हावा म्हणून जे काही अॅडिशनल आपण मागण्या केलेल्या आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी प्रस्तावित केलेलं आहे त्यामुळे जेवढं ऍडिशनल आपल्याला ऍडिशनल सबस्टेशन पाहिजेत किंवा ऍडिशनल ट्रान्सफॉर्मर पाहिजेत त्याची सगळी काही आपण डीपीआर तयार आहे आणि तोही टप्प्याटप्प्याने पूर्ण होईल सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे नेट्सअप मराठी

जगा सोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा